हरे कृष्णा, गुड मॉर्निंग. आज आई आणि मी दोघं पण आहोत गणपतीपुळे आणि काल आमचा स्टे होता ह्या हॉटेलमध्ये, हॉटेल स्वयंभू. हा आहे कोकणचा व्ह्यू. कोकण म्हणजे पर्यटन स्थळ आणि पर्यटन स्थळ म्हणल्यानंतर व्ह्यू हा सुंदर असा असणारच. हा आहे हायवे, ज्या हायवेने आपण आलोत. इकडे आहे बेसिन आणि ही आहे आपली रूम. सगळं घेतलं का बघा, कारण की आता आपल्याला चेकआउट करायचं आहे. खूप छान आणि सुंदर रूम होती आणि आता आपल्याला चेकआउट करायचं आहे. सकाळचे वाजले आहेत 6 आणि खाली जाऊया आणि बघूयात काय तयारी चालू आहे ती, कारण की चहा वगैरे रेडी झाला असेल. आपण पण जाऊन चहा घेऊया. आई चल, आता सगळे गेलेत, आपणच राहिलोय फक्त. हा आहे हॉटेल ज्या ठिकाणी आपण स्टे केला होता आज नाईटसाठी आणि हॉटेलसमोरच ही आहे आपली बस, शिवांश ट्रॅव्हल्स. आणि समोर आहे हा highway, Maharashtra state road, Panvel 295 म्हणजे 300, कोल्हापूर 150. आजचा नाश्ता मॅगी. मॅगी. आणि हा संपूर्ण ग्रुप आपला. घ्या घ्या, तुम्ही घेतलो नाही? घ्या की मॅगी. उपवास आहे का? नाश्ता करून आम्ही बसलो गाडीमध्ये आणि गाडीमधून हे दिसत आहे चिकूचे झाड. आपल्या राहत्या हॉटेलपासून फक्त 1 किलोमीटर अंतरावरती होते गणपतीपुळे मंदिर. हा आहे मेन गेट मंदिराचा. गणपतीपुळे आलेला आपला ग्रुप. तर आम्ही चाललो गणपतीपुळे ऑन the way आणि पाठीमागे आहे आपला सगळा ग्रुप आणि ही छोटीशी अनन्या. रात्री मी झोपलो होतो बसमध्ये, माझ्या बाजूला येऊन बोलते झोपलो का <laughs> झोपलो का, आणि कपडे मी बदलले होते तर, आणि बोलते तुम्ही झोपलो का, कपडे बदलले. <laughs> खूप गोड आहे, क्यूट आहे एकदम.
समोर आहे बीच आणि इकडे आहे मंदिर. आधी इकडे जाऊन या बीचवरती आपण. आपला मुंबईचा बीच आणि हा बीच दोघांमध्ये खूपच फरक आहे, कारण की इकडे खूपच मस्त छान अशी स्वच्छता आहे आणि आपल्या मुंबईला थोडी स्वच्छता नाही आहे, कारण पब्लिक जास्त आहे मुंबईला, त्याच्यामुळे खूप जास्त घाण होते. आणि इकडचे बीच बघा किती सुंदर आहेत. आई, इकडचे बीच किती मस्त आहेत ना, सुंदर एकदम स्वच्छ.
हा, पण चौपाटी पण अशीच आहे ना, पण थोडी घाण.
पण चौपाटीला थोडंसं घाण असते.
हा, थोडी घाण असते, पण सेम आहे. असं वाटायला मला चौपाटीला चाललोय आपण.
मला पण असंच वाटलं आले आले.
हा, असं वाटतंय चौपाटीवर आहे आपण. कोण म्हणणार नाही कशी चौपाटी नाही आहे म्हणून. आपली
जुहू चौपाटी त्या ठिकाणी आहे मंदिर. आई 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 <laughs> उभं राहायचं सोडून काय. <laughs> सकाळचे वाजले आहेत जवळपास 8 आणि सकाळी सकाळी आपले सर्व लातूरकर, उस्मानाबादकर, औसेकर सर्वजण मजा घेत आहेत समुद्राच्या लाटांची. चला जाऊया मंदिरामध्ये, दर्शन घेऊया गणपती बाप्पाचे. पहिले दर्शन अष्टविनायक यात्रेतले गणपती बाप्पाचे.
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. ओ भोला सब दुख काटो हमारा, ओ भोला सब दुख काटो हमारा. हरि ओम में ओम समाया है, मेरा भोला नगर में आया है.
आपले सर्व यात्रेकरू खोपा बनवताना.
पप्पा बनवायचंय पप्पा.
हा मस्त आले.
तुम्ही पाय टाका मध्ये, काढल्यासारखं करा.
नाही नाही झालं ते. हा काढा तुम्ही पाय.
काढा.
व्हेरी गुड. हा तुम्ही पण, तुम्ही पण. हा
मागे जावा सगळे.
हा काढा तुम्ही. आईने केलेला एक छोटंसं घर.
हे माझं घर.
समुद्रामध्ये मस्तपैकी मजा घेऊन आता आम्ही चाललो आहे मंदिराकडे. दर्शन घेऊया देवाची. मंदिरामध्ये मोबाईल अलाउड नसेल. मंदिराच्या बाहेर आल्यावरती बाहेरचं दृश्य दाखवतो मी. मंदिराच्या बाहेर आलो आणि नक्षीकाम चालू आहे मंदिरासाठी. आणि आम्ही आलो आहे आता बाहेर मंदिराच्या. हे आहे गणपतीपुळेचं खूप छान आणि सुंदर मंदिर. आणि मंदिराच्या ह्याच बाजूला आहे मंदिराचं काम चालू आहे. दगडावरती कोरीव काम करणे चालू आहे. आणि मंदिराच्या समोरच हा आहे खूप सुंदर असा निसर्गरम्य समुद्र. पण सध्या एंट्री बंद आहे तिकडे, कारण की पाणी खूप जास्त आलंय समुद्राला. त्याच्यामुळे आपण त्या साईडने बघत होतो, तिकडे होतो आपण, बीचवरती आपण फिरून आलो.
हा, पण आपण आल्याच्या नंतर मी आता भरती आहे वाटतं. आता भरतीला वाढत चाललंय.
हो, पाणी खूपच जास्त आलंय.
दोन दोन मिनिटांनी पाणी वाढत चाललंय. प्रत्येक लाट पुढे पुढे येत चालली आहे.
समोर समुद्र आणि इकडे गणपतीपुळे देवस्थान मंदिर.
सर्वात आधी गणपतीपुळेचे दर्शन, म्हणजेच आपली यात्रा आहे आज पहिला दिवस अष्टविनायक यात्रेचा, कारण की काल आपण केले होते कोल्हापूरच्या देवीचे दर्शन आणि नाणीज नरेंद्र महाराजांच्या मठामध्ये गेलो होतो आपण. तर आजपासून खरी यात्रा चालू झाली आहे आपली अष्टविनायक यात्रेची. आणि पहिले दर्शन झाले ते म्हणजे गणपती बाप्पा मोरया, गणपतीपुळे गणपती बाप्पाचे. गणपती प्रकट झाल्याचा दृष्टांत यांना झाला. भिडे हे गणपतीपुळे गावचे खोत म्हणजेच प्रमुख होते. मोगलाईच्या काळात म्हणजे साधारणपणे इसवी सन 1600च्या पूर्वी त्यांच्यावर संकट कोसळले. ते दृढ निश्चयी होते. आलेले संकट निवारण झाले तरच अन्न ग्रहण करीन असा निश्चय करून त्यांनी आराध्य दैवत मंगलमूर्तीची उपासना करण्यासाठी या केवड्याच्या बनात तपश्चर्या सुरू केली. अन्नपाणी वर्ज्य करणाऱ्या भिडेंना एके दिवशी दृष्टांत झाला की मी या ठिकाणी भक्तांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी दोन गंडस्थळे व दंतयुक्त स्वरूप धारण करून प्रकट झालो आहे. माझे निराकार स्वरूप डोंगर हेच आहे. माझी सेवा, अनुष्ठान, पूजा अर्चा कर, तुझे संकट दूर होईल. या दृष्टांतानुसार भिडे यांनी हे स्थान शोधून काढले. म्हणजे बघू शकता हे मंदिर आहे आणि मंदिराच्या पाठीमागचा जो हा डोंगर आहे ह्या डोंगरामध्येच ती मूर्ती त्यांना सापडली असावी आणि हे डोंगर म्हणजेच देवाचे स्वरूप असावेत. आणि मंदिराच्या बाहेर आल्यानंतर मूषक म्हणजेच उंदीर, आपल्या गणपती राजाचे वाहन, यांच्या कानामध्ये बोलल्यानंतर इच्छा पूर्ण होतात असे म्हणले जाते. गणपतीपुळे गणपती बाप्पाचे दर्शन करून आता कुठे जाणार आपण मुकेश भैया? नेक्स्ट महाडचा गणपती, महाडला आजच होईल दर्शन. आज महाड फक्त का?
महाड पाली.
दोन गणपती होतील आज अष्टविनायकचे, अजून दोन गणपती आज होतील. समोर उभी आहे आपली गाडी. चला आता अष्टविनायक यात्रा शुभारंभ झाला, खूप छान असा. पहिले दर्शन गणपतीपुळेचे.
आता गणपतीचे दुसरे दर्शन घेऊया. महडचा गणपती. Bye bye गणपतीपुळे. कोकण साईडला पूर्ण सगळीकडे तुम्हाला भात लावणी दिसेल. जिकडे तिकडे भाताची शेती असते. हे बघा, कंटिन्यू भाताची शेती आहे इकडे. आपल्याकडे जसं बुजगाणं उभं करतात ना, तसं त्यांनी काठ्या लावल्यात आणि त्याला बाटल्या उभ्या केल्यात. बुजगावण्यासारखं बाटल्या लावल्यात शेतामध्ये. दुपारचे वाजले आहेत 1 आणि आता आपली गाडी हायवेच्या बाजूलाच, हा आहे हायवे, हायवेच्या बाजूलाच थांबली आहे. हे मंदिर आहे, मंदिराच्या ठिकाणी आता स्वयंपाक बनेल आणि मस्तपैकी एकदा जेवण करूया आणि त्याच्यानंतर पुढचा प्रवास. तोपर्यंत आपण आपल्या मंदिराचे दर्शन घेऊयात. गाडीमधून सगळं सामान काढणे चालू आहे स्वयंपाकाचे. आणि हे आहे विठ्ठल रखुमाई मंदिर. आपले महाराज स्वयंपाक बनवताना. थोडा थोडं नंतर घेतो. आजचे जेवण सर्वांचं मस्तपैकी छान असं जेवण झालं या मंदिरामध्ये. तिकडे होता आपला स्वयंपाक आणि इकडे सगळे बसून जेवले. आणि आतमध्ये आहे पुजाऱ्यांची रूम, तिकडे पण बसून बरेचसे आपले सोबतचे सहकारी जे आहेत त्यांनी जेवण केलं. आणि आता आपली गाडी निघाली आहे, सगळे बसले आहेत गाडीमध्ये, आपण पण बसूयात. आणि समोर हा आहे हायवे. चलो पुढची जर्नी स्टार्ट.
विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल
आभाळ पण दिसत नाही आणि काहीच दिसत नाही. संध्याकाळचे वाजले आहेत 7 आणि आता गाडी पोहोचली आहे मानगाव टी ब्रेकसाठी. आधी आता पालीचं दर्शन होईल, नंतर महडचा गणपती, त्याच्यानंतर आधी पालीचे दर्शन आज होईल का नाही अजून कन्फ्युजन आहे, कारण की पालीचा गणपती आहे जवळपास 50 किलोमीटर. बघूया थोड्याच वेळात. रात्रीच्या 9 वाजता आम्ही पोहोचलो बल्लाळेश्वर पाली भक्तनिवास आणि पाठीमागे आपले आहेत सर्व गणेश भक्त जे की निघाले आहेत अष्टविनायक यात्रेला. आणि आजचा हा आपला आहे बल्लाळेश्वरचा गणपती, पहिला अष्टविनायक आपल्या यात्रेतला. पण आपल्याला उशीर झाला आहे, त्याच्यामुळे मी जास्त काही दाखवू शकत नाही तुम्हाला. बघूया जेवढं दिसेल तेवढं दिसेल.
समोर आहे हे मंदिराचं गेट, श्री बल्लाळेश्वर देवस्थान पाली तर्फे गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. पालीचा बल्लाळेश्वर अष्टविनायकांपैकी तिसरा मानाचा गणपती आहे. अर्धे दुकानं बंद झालेत कारण की आपल्याला खूप उशीर झाला आहे यायला. अशी काही दुकानं उघडी आहेत थोडे थोडे. शास्त्रानुसार आपल्याला गणपतीचे दर्शन करण्याआधी धुंडी विनायकचे दर्शन करायचे असते. ह्याच्यामागे एक खूप मोठी कहाणी आहे. ती गोष्ट अशी आहे की पाली गावामध्ये एक कल्याण नावाचा एक बिझनेसमॅन राहत होता आणि त्याच्या मुलाचं नाव होतं बल्लाल. आणि बल्लाल आणि त्याचे काही मित्र पूजेचा खेळ खेळायचे. ते त्या खेळामध्ये एका दगडाला देव मानून त्याची पूजा करायचे आणि त्यांनी तसंच एकदा एका मोठ्या दगडाला गणपती मानून त्याची पूजा करू लागले. बल्लाल आणि त्याचे मित्र पूजा करण्यामध्ये एवढं मग्न व्हायचे की दिवस रात्र ते पूजाच करत बसायचे आणि जेवण वगैरे काही करत नसायचे. त्याच्या मित्राच्या पालकांनी बल्लालच्या वडिलाला म्हणजेच कल्याण यांना कंप्लेंट केली. मग कल्याण जे होते ते एक काठी घेऊन सगळ्या मुलांच्या मागे मारायला निघाले. जसं त्यांना सर्व मुलं भेटली तसंच त्या कल्याण यांनी त्यांनी पोरांनी बनवलेले जे मंदिर होतं ते सर्व मंदिर तोडून टाकले. कल्याणला रागामध्ये बघून बल्लालचे सर्व मित्र पळून गेले, पण बल्लाल मात्र तिकडून काय पळाला नाही आणि तो कंटिन्यू सतत पूजाच करत राहिला. आणि तरीसुद्धा कल्याणने बल्लालला खूप मारले आणि मग बल्लालच्या वडिलांनी म्हणजेच कल्याणनी बल्लालला एका झाडाशी बांधून टाकले आणि ते ज्या गणपतीची पूजा करत होते, मोठ्या दगडाची गणपती म्हणून जी पूजा करत होते त्या दगडाला सुद्धा उचलून कल्याणनी फेकून टाकले आणि त्या दगडाचे तुकडे तुकडे झाले. आणि बल्लालला झाडाशी बांधलेलं तसंच सोडून कल्याण तिकडून निघून गेला. तरीसुद्धा बल्लाल एवढा वेदनांसह गणपतीची पूजा करतच होता आणि बल्लालची एवढी भक्ती बघून गणपती प्रसन्न झाले. गणपती बाप्पा प्रकट झाल्यानंतर बल्लालने एक विनंती केली की तुम्ही पाली या गावामध्येच विराजमान व्हावे. तेव्हा गणपती जवळच्याच एका दगडामध्ये विराजमान झाले आणि त्याच दगडाची आपण पूजा करतो ते म्हणजे बल्लाळेश्वर. आणि ज्या दगडाला कल्याणनी फेकले होते त्या दगडाला दुंडी विनायक असे म्हणतात. म्हणूनच दुंडी विनायकाचे दर्शन आधी घेऊन नंतरच बल्लाळेश्वराचे गणपतीचे दर्शन करायचे असते.
पालीच्या गणपतीचे दर्शन झाल्यानंतर आपले सर्व भाविक जे अष्टविनायक यात्रेला आलेले आहेत ते सर्वजण या ठिकाणी बसलेले आहेत. हा आहे सगळा ग्रुप आपला, जो की आपली अष्टविनायक यात्रा चालू झाल्यापासून दिसली नव्हती, पण आता एका फोटोमध्ये सगळे बसलेले आहेत, कारण की कधी कोण तिकडे कधी तिकडे असे असतात, त्याच्यामुळे काढू शकलो नव्हतो. पण आताचा हा व्हिडिओ ज्याच्यामध्ये सर्वजण आलेले आहेत. संध्याकाळी का होईना खूप छान मंदिराचे दर्शन झाले बल्लाळेश्वर पाली या ठिकाणचे. आणि गणपती बाप्पा मोरया म्हणत आता आपण परत पुढे जाऊयात महडला, महडच्या गणपतीला. हो चला, झाला का दर्शन सगळ्याचं? हो चला, दर्शन झाल्यानंतर खरेदी करताना भक्तनिवास नंबर 1 इथूनच आपण गेलो होतो दर्शनासाठी आणि आता परत इकडेच आलो आहे, कारण की आज आपला मुक्काम म्हणजे स्टे याच ठिकाणी आहे. पालीच्या बल्लाळेश्वराचे दर्शन झाल्यानंतर आपण आलो आहे भक्तनिवास. जाताना आपण बघितलं होतं भक्तनिवास नंबर 1, तर या भक्तनिवासमध्येच आपला आज मुक्काम आहे, स्टे आहे. आणि वरती आहेत आपले रूम आणि इकडे आहे रिसेप्शन काउंटर आणि इकडे बसलेत मुकेश भैया, माऊली, कल्याणी आणि आईसाहेब.
किती क्यूट आहे बघ ना,
सेम आपल्या निधीसारखी आहे,
सगळं बोलते ते.
सेम टू सेम निधी. आणि हा आहे रिसेप्शन काउंटर आणि आपले रूम्स आहेत वरती. तर आजचा हा ब्लॉग इथेच संपूया आणि पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. उद्या असेल महडचा गणपती आणि दुसरे काही गणपती असतील. सध्या तर महडचा गणपती मला माहिती आहे, दुसरे जेवढे होतील तेवढे आपण उद्या करूया. आणि आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, सकाळी आपला गणपतीपुळे झालं, तर गणपतीपुळे हे अष्टविनायकमध्ये येत नाही, त्याच्यामुळे तो पहिला गणपती नाही. तर पहिला गणपती आपण केला पालीचा बल्लाळेश्वर. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.